मिरजे स्पर्धेतून नवदुर्गा वेशभूषेतून स्त्री शक्तीचे विविध रूपात दर्शन, भारतीय संस्कृती आणि महिला सक्षमीकरणाचा संदेश देण्यात आला. गोठण गल्ली नवरात्र उत्सव मंडळाचा उपक्रम. मिरज शहरामध्ये नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आहे. सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाकडून दांडिया गरबा यासोबत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये गोठणगल्ली नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं महिलांसाठी नवदुर्गा वेशभूषा फॅशन शो यासह विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. आज भारतीय संस्कृती आणि महिलांचा सक्षमीकरणाचा संदेश देणाऱ्या वेगवेगळ्या वेशभूषा महिलांनी करून स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी संसाराचा गाडा हाकण्यासाठी फिरणारी भटकी महिला, स्त्री भ्रूण हत्या, बेटी बचाव, सिंदूर थीम, राजमाता जिजाऊ, नवदुर्गा यासह वेगवेगळ्या स्वरूपात वेशभूषेत महिलांनी सहभाग घेतला. आयोजक करण जामदार, दीप्ती जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा पार पडल्या आहेत. यावेळी निरीक्षक म्हणून रोहिणी पाटील यांनी स्पर्धेचं निरीक्षण केलं. परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोहिणी पाटील यांनी स्पर्धेत सहभाग घेतलेल्या महिलांचे कौतुक केले. Bureau report, SBN Marathi, Miraj.